पाणी शोधण्यासाठी जावं लागतं, काही किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं. अशा परिस्थितीत असलेले हे गाव आणि ह्या गावामध्ये शेतीमध्ये नंदनवन फुलवणारे सोलापूर जिल्ह्यातील कामोणे या गावी बाळासाहेब काळे असे प्रगतशील शेतकरी. आता नुकतंच महाराष्ट्र शासनाने त्यांना उद्यान पंडित हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे.
उद्यान पण.
असे बाळासाहेब काळे साहेबांच्या शेतावरती आज आपण आलोत आणि मी एक तुम्हाला छानशी त्यांच्या शेतीचा थोडासा एक फेरफटका, त्यांनी शेतामध्ये केलेले एक नाविन्यपूर्ण प्रयोग ज्याच्यातून एक शेतकरी बांधवांना नक्कीच काहीतरी शिकायला मिळेल आणि आपण शेतीमध्ये जे तोट्यात चाललो आहे ती तोट्यातली नफ्यात आणण्याची जी शेती कशी करायची, कुठल्या पिकाची लागवड करायची, शेतामध्ये काय काय हवं आपल्याकडे, ती ह्या सगळ्या गोष्टींचा परिचय करून मी तुम्हाला देणार आहे. तर काळेसाहेब नमस्कार.
नमस्ते.
आता आपण बघतोय की हे शेततळं आपण डेव्हलप केलं आहे.
हम्म, हम्म.
आता हे किती लिटरचं शेततळं आहे तुमचं?
हे 1.75 कोटी लिटरचं आहे.
किती महिन्यानंतर तुम्ही याचा वापर, कोणत्या महिन्यापासून वापर चालू करणार आहात याचा?
आता ह्या वर्षी पाऊस जरा बरा होता, तर सध्या जे पाऊस गेल्या वर्षी दुष्काळ होता, गेल्या वर्षी पहिल्यापासूनच वापरावं लागलं होतं.
अच्छा,
गेल्या वर्षी सुद्धा भरलं होतं माझं. वर्षी एप्रिलमध्ये वापरायची गरज भासेल आणि 25% पाण्यातच माझं भागेल, 75% शिल्लक राहणार.
म्हणजे याच्यातलं पण 75% पाणी तुम्हाला सेव्ह राहील.
हो,
भविष्यामध्ये जर तुम्हाला असं वाटतंय का पुढच्या वर्षी दुष्काळ स्थिती निर्माण झाली तरी तुम्ही या बागा वाचू शकाल.
तरी हो. आणि जूनमध्ये नाही पडला आणि जुलैमध्ये नाही पडला तर ते 2 महिन्यासाठी मी 11 फूट ठेवलं होतं.
अच्छा, म्हणजे तुम्ही पाण्याचं एक अतिशय दुर्मिळ भागात सुद्धा पाण्याचं नियोजन कसं करावं याचा पण अभ्यास तुम्ही छान पद्धतीने केला, त्याच्यामुळे एवढं पाणी तुम्ही वाचू शकला.
हो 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 हो. आता मुक्त गोटामध्ये ज्या गायी आहेत ह्या संध्याकाळी 6ला इथे येतात, रात्रभर इथं असतात.
अच्छा
मग त्यांचं जे गोमूत्र असतं ते ह्या गटरीमधनं हे अंडरग्राऊंड पाईपलाईन करून पलीकडल्या 10,000 लिटरच्या टाकीमध्ये जातं. पूर्ण काळा गुळ 1-2 महिने मला पुरतो गुळ हा. 3-4 दिवसाला इथंच आपला गुळ बारीक करून 10,000 लिटरच्या टाकीमध्ये जातं. ती टाकी बघू आपण आता. गोट्यातनं आलेलं शेण, गोमूत्र किंवा तिथं टाकलेला गुळ किंवा जे ताक पलीकडे टाकलं तर ह्या पाईपमधनं ह्या टाकीमध्ये कलेक्ट होतं माझं. आणि ह्या टाकीमध्ये पलीकडल्या गोबर गॅसची स्लरी ह्या टाकीमध्ये कलेक्ट होती.
अच्छा.
हो, ह्या टाकीमध्ये कलेक्ट होते. आणि गोबर गॅसमध्ये बी गुळ वापरतो, त्यामुळं अगदी 20 लिटर 20 किलो शेणामध्ये 4 माणसाचा स्वयंपाक होतोय, म्हणजे दुप्पट तिप्पट गॅस निर्मिती होती. आणि तोच गुळाचा अंश पण ह्या टाकीत येतो. आणि ह्याच्यासाठी स्लरी गाडा पण घेतलेला आहे. जीवामृत प्लस जीवामृत द्यायचं म्हटलं तर ड्रिपमधनं द्यावं लागतंय. ही दीप ज्योती जीवामृत फिल्टर घेतल्यापासून माझ्या उत्पन्नामध्ये बराचसा फरक जाणवला. दिलेल्या रासायनिक खताचे रिझल्ट सुंदर मिळायला लागले, उत्पन्नामध्ये वाढ झाली, फळांना चमक, चकाकी, क्वालिटी हे मेंटेन झालं. ह्यापासून आम्ही समाधानी. हा दीप ज्योती जीवामृत फिल्टर सर्वच बाजूनी खूपच चांगला वाटला. ह्याचं फिल्ट्रेशन एवढं सुंदर आहे की जे आपण स्क्रीन फिल्टरमधनं फिल्टर होऊन येतं त्या तोडीस तोड तेवढं ह्यातनं फिल्टर होऊन येतं आहे. हे डबल फिल्टर सिस्टम दिल्यामुळं इतकं सुंदर म्हणजे गाळून येतं आहे की कसल्याच प्रकारची घाण येत नाही यामध्ये. प्युअर पिवळं पाणी, फिल्टर क्षमता खूपच सुंदर आहे. फोर व्हील दिलेले आहेत, त्यामुळं एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर शिफ्ट करताना कसलाच त्रास होत नाही. जीवामृत वापरण्या अगोदरची ह्या बागेची कंडिशन, ही डिंक्याचा अटॅक झाला होता असा, आणि हे वाळलेल्या फांद्या इथं साठवलेल्या बघायला मिळतील. पण जीवामृतचा वापर केल्यापासून ही झाडं अशी अत्यंत तुम्हाला कमी सापडतील. सगळी बागच ग्रीन झाली. म्हणजे बाग काढायचं ठरलं होतं 100%, जीवदान मिळालं, जीवामृतमुळं जीवदान मिळालं आणि ही सगळी ग्रीनरी आली. आता डिंक्याचा अटॅक कमी आणि कोणताच स्प्रे घेतला नाही केमिकलचा, कारण सगळं लक्ष असतं आमचं आवळ्यात जास्तीत जास्त. फक्त जीवामृत नियमित देतो पाण्याबरोबर ह्याला ड्रिपच्या माध्यमातून. ही कंडिशन बागेची अशी झालेली आहे. जीवामृत वापरण्या अगोदर ही माती कठीण झालती, अत्यंत कठीण झालती. तर आता थोडा फरक पडला आहे, असा ढिल्ली झालेली, कठीणपणा कमी झालेला आहे आणि नॅचरली गांडूळं पण वाढायला लागले त्यात. ते आता आपल्याला विष्ठेवरनं तुम्हाला दाखवतो पुढं मी, त्यांची विष्ठा पडलेली. ही दीप ज्योती जीवामृत फिल्टर घेतल्यापासून माझ्या उत्पन्नामध्ये बराचसा फरक जाणवला. त्यामध्ये सेंद्रिय घटक शेतकरी कमी प्रमाणात वापरतोय, त्यामुळे कर्बाचं प्रमाण, जीवाणूची संख्या घटत चालली. अपेक्षित रासायनिक खतं वापरूनसुद्धा रिझल्ट मिळत नाही. ज्यावेळेस आपण जीवामृत देतो त्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे सर्व बॅक्टेरिया शेतामध्ये मुबलक प्रमाणात वाढतात. त्यामुळं दिलेल्या रासायनिक खताचे रिझल्ट सुंदर मिळायला लागले, उत्पन्नामध्ये वाढ झाली, फळांना चमक, चकाकी, क्वालिटी हे मेंटेन झालं. ह्यापासून आम्ही समाधानी. हा दीप ज्योती जीवामृत फिल्टर सर्वच बाजूनी खूपच चांगला वाटला. ह्याचं फिल्ट्रेशन एवढं सुंदर आहे की जे आपण स्क्रीन फिल्टरमधनं फिल्टर होऊन येतं त्या तोडीस तोड तेवढं ह्यातनं फिल्टर होऊन येतं आहे. हे डबल फिल्टर सिस्टम दिल्यामुळं इतकं सुंदर म्हणजे गाळून येतं आहे की कसल्याच प्रकारची घाण येत नाही यामध्ये. प्युअर पिवळं पाणी, फिल्टर क्षमता खूपच सुंदर आहे. ह्यामध्ये सिस्टम खूप आवडली. जर आपल्याला शिफ्टिंग करायचं म्हटलं तर ह्याला 4 व्हील दिलेले आहेत, त्यामुळं एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर शिफ्ट करताना कसलाच त्रास होत नाही. आवळ्याच्या बागेमध्ये माझा 1,20,000चा फुल ॲटोमॅटिक स्लरी गाडा पण मी घेतलेला आहे. तुमचा फिल्टर असताना बी तो पण घेतलेला आहे, म्हणजे डबल अँगलने मी यूज करतोय. हो, हा प्रयोग बहुतांश शेतकरी तोट्यात चाललेले आहेत, त्यांना आपल्याला नफ्यात आणायचे, त्यासाठी इथं रिसर्च चाललं आहे माझं. ही शहाळं लावलं आहे, आता सांगतो मी ते. हे शहाळं लावलं आहे. अगोदर पेरूची लागण केली, म्हणजे मेन पीक माझं शहाळं आहे आणि शहाळ्याला पहिल्या वर्षी सावली लागती, तर ह्या पेरूने शहाळ्याला सावली पुरवली, तो माझा खर्च वाचला. आणि पेरू हे आंतरपीक आहे आणि शहाळ्याला सोन्याचं अंड देणारं कोंबडी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण भारत देश सध्या विकसनशील म्हणता येत नाही, विकसितमध्ये एंट्री झालेली आणि प्रत्येकाला आरोग्याची काळजी केमिकलच्या वापरामुळं आणि ते केमिकल वापरून खाल्ल्यामुळं आरोग्यामध्ये बिघाड व्हायला लागलेला आहे. तर प्रत्येकजण शहाळं प्यायला लागला आहे, त्या पटीत शहाळं भारतामध्ये उपलब्ध नाही, तर किमती गगनाला भेडालेल्या आहेत. असं काही जास्त पाणी लागत नाही याला, ड्रिपच्या माध्यमातून केलं तर कमी पाण्यामध्ये ही शहाळ्याची शेती होती. आणि ही रिसर्च चाललं आहे. आता मागच्या आठवड्यातच रत्नागिरी गेलतो भाट्टेला, तिथून एक 2 व्हरायटी आणल्या. ही जी व्हरायटी ही गुजरातची DT, ही मातृकुशल लोटन आहे आणि फादर टॉल आहे. आणि भाट्टेवरनं जी आणली ती त्यांची कोकण भाट्टे आणि दुसरी आंध्राची व्हरायटी गंगा बोडम, कोकण कृषी विद्यापीठानं शिफारस केलेली, ती एक जात आणली. आणि पलीकडे खड्डे तयार आहेत, आता उद्या परवा पलीकडे लागवड होणारच आहे त्याची. आणि ह्याचा रिझल्ट आल्यानंतर आपण प्रसार करणार आहे, म्हणजे शहाळा शेतीचा प्रसार करणार आहे आपण इथून. हे लागवड आपण पूर्व पश्चिम केलेली, कारण ही दिशा पूर्व आहे आणि इकडली पश्चिम आहे. पूर्व पश्चिम अंतर जास्त आहे, मशागतीला सोपं जावा ह्या हिशोबाने, आणि दक्षिण उत्तर अंतर कमी आहे आपलं, म्हणून ही पूर्व पश्चिम केलेली. आणि उन्हाची काय अडचण येत नाही, अंतर जास्त असल्यामुळे सगळ्याला भरपूर म्हणजे ऊन मिळतंयच.
ह्या पेरूची छाटणी 7 तारखेला केलेली. हा पाला पाचोळा इथंच ठेवलेला आहे, याला बाजूला हटवायच नाही. थोडं अजून त्याचा म्हणजे हिरवटपणा असल्यामुळं किंवा ते काड्या ओल्या असल्यामुळं रोटरने भुगा होत नाही. एक 4-5 दिवसात ह्याचा भुगा करून ही बेडवर मल्चिंग होणार ह्याचं मल्चिंग हे फायद्याचंच आहे. आता मल्चिंगचे फायदे सगळ्यालाच माहीत झालेले आहेत. पाण्याची बचत होणार, जीवाणूचं कार्य जोरात चालणार, गांडुळाची निर्मिती होणार आणि जमीन भुसभुशीत राहून कर्बही वाढणार. हो, ओलावा टिकून राहतो. मल्चिंगचे अनेक फायदे आहेत ना, 100 फायदे आहेत, हजारो फायदे आहेत. आता ही आपली आवळीची बाग 8 एकरामध्ये हा प्लॉट 3 एकराचा. तर ही टेक्नॉलॉजीचा वापर करून दसऱ्याच्या टायमाला ह्याला ताण तर देताच येत नाही, पावसाळा चालू असतो. इत्रीलचा वापर करून पानगळ करून फळामध्ये बाग आलेली. मार्च एंडला ह्याची फळं चालू होतील. राजस्थान संपतंय म्हणजे देशातला आवळा संपतो आणि आमचा आवळा चालू होतो. आणि पलीकडली जी बाग आहे 5 एकराची ती तानावर आहे आता, तिचं 65 टन माल निघाला आपल्याला. आणि ही 3 एकराची आता फळावरती बाग आहे. फळं म्हणजे बाहेर पडायला लागलेत आता, काही मोठे आहेत, काही अजून फुलात बी आहेत, विकसित व्हायला लागले, गर्भावस्थेमध्ये आहेत. हे छोटी छोटी फुलं गर्भावस्थेत बाहेर पडायला लागलेत आता. हा वेगळा प्रयोग आणि ह्याला रेट जास्त मिळतो आपल्याला, त्यामुळं ही दुसरं वर्ष आहे माझं आता. आता इथं आपण जे पाहतोय शेणाचा सडा पडलेला, ही आपण फिल्टरमधनं बी जीवामृत देतो, प्लस घन जीवामृत, त्यासाठी एक वेगळं सिस्टम आहे. तर ते मशीन इथून चालल्यानंतर दोन साईडला ते घन पदार्थ फेकतं. आवळ्याची शेती निवडायचं माझं कारण असं की पाण्याची सुरुवातीला मला कमी होती आणि कमी पाण्यामध्ये आवळ्याचं उत्पादन होतं आणि फ्युचर आयुर्वेदिक असल्यामुळे फ्युचर ह्याला चांगलं राहणार, ह्यामुळं मी आवळ्याची शेती निवडलेली आणि फ्युचर चांगलंच वाढत चाललं आहे रेटच्या बाबतीत, काय अडचणच नाही. विद्यापीठाच्या शिफारशीनुसार 24 बाय 24वर केलेली, पण N7ला 24 फुटाचं अंतर नको आहे, त्यामुळं परत मॉडिफिकेशन केलं, 12-24 केलेलं आहे. दोन झाडाच्या मध्ये रोपटी टाकलेली परत नंतर 12-24 केलेलं आहे. 24चं अंतर मशागतीला ठेवलं आहे आणि हे हे ही लाईन पुन्हा अशी टाकली, ही पूर्ण दिसते तुम्हाला लाईन, ही दोन झाडाच्या मध्ये परत रोपटी.
पुन्हा एक लाईन तुम्ही ॲड केली त्याच्यामध्ये.
हो, परत आत्ता ह्याला एक 3 वर्ष झाले लावून. हो, हे अंतर जास्त झालेलं आहे, कोणतंच झाड कोणत्याच झाडाला भेटलेलं नाही. N7ची वाढ मर्यादित होती. जर चकया असेल, परत दुसऱ्या व्हरायटी जर म्हणजे कृष्णा असेल तर ह्याला 24 फुटाचं अंतर ठीक आहे, मात्र N7ला 24 फुटाचं अंतर नको आहे, त्यामुळे हे मॉडिफिकेशन केलेलं आहे आपण.
मध्ये किती झाडं लागवड केली
एकरी 24 बाय 24च्या अंतराप्रमाणे 75 झाडं बसतात एका एकरमध्ये.
एका एकरमध्ये? आणि आता याची जी लागवड केली तुम्ही, एवढे महत्त्वाचं का जिथे डोंगराळ एरिया आहे, पाणी नाही, अशा ठिकाणी बागेचं नंदनवन फुलवलं आहे तुम्ही. झाडं अगदी बघितलेत असे गुटगुटीत आणि सगळे फळांनी लगडून गेलेली झाडं आहेत.
लगडून गेलेले.
म्हणजे झाडाकडे बघूनच एकदम आनंद वाटतो की झाडांनी, झाड पण तुमच्याशी बोलत आहे, तुमच्या यशाला त्यांनी एक शिखरावर नेण्यासाठी त्यांनी पण एक साथ तुम्हाला दिलेली आहे. आणि याचा आता काय वाटतं तुम्हाला, किती उत्पन्न तुम्ही एका एकरमध्ये काढू शकता तुम्ही किंवा काढलं यापूर्वी
एकरी खर्च जाऊन मला 3 लाख रुपये मिळतात एका एकरामध्ये.
एका एकरमध्ये? आणि साधारण याचा अंदाजे खर्च किती असतो एका एकरी शेतीमध्ये, आवळा शेतीत?
खर्च जर हार्वेस्टिंगचा पकडला तर एकरी हार्वेस्टिंगचा जातो 3 रुपये किलोप्रमाणे खर्च होतो.
या.
आता माझं 5 एकरात 65 टन निघालं. 65 टन माल काढायला मला 3 रुपयाप्रमाणे खर्च आलेला आहे. आणि बाकीचा त्या 5 एकराला खर्च खताचा किंवा इतर निविष्ठाचा साधारणतः 2 लाख रुपये भरपूर भरपूर झाला 5 एकराला, एवढा खर्च नाही.
अच्छा, म्हणजे परवडेबल उत्पादन आहे.
हो हो हो.
आपल्याला इतर जसं काही द्राक्ष शेती वगैरे म्हणा, डाळिंब शेती म्हणा, सेटिंगला अडचणी येतात किंवा त्याला आपल्याला त्याचं नुकसान होतं तेवढ्या कालावधीचं. जरी डबल आपण बार डाळिंबात पकडला, द्राक्षात पकडला पुढे जाऊन, पण तो कालावधी जो निघून जातो आपल्या आयुष्यातला शेतकऱ्याचा, तो कालावधी ह्या पिकात तीच पद्धत घडते असं तुम्हाला वाटतं का त्याच्यापेक्षा हे वेगळं पीक आहे?
नाही नाही, त्यात त्यांच्यामध्ये सातत्य नाही, ह्यामध्ये सातत्य, आम्ही फेल होत नाही ह्यामध्ये.
अच्छा, म्हणजे 100% तुम्हाला फळं येणारच त्याला म्हणजे.
हो, 100% ते येणारच, येणार म्हणजे येणार. हा म्हणजे एकूण समजा 25-30 लाख रुपये जे मिळतात पर इयर 8 एकरामधनं, त्यामध्ये 19-20 2-3 लाख इकडे तिकडे होऊ शकतात, त्यापेक्षा जास्त कमी जादा होत नाही.
अच्छा, म्हणजे इतर फळबागांच्या तुलनेत जर विचार केला तर तुम्ही आवळ्यामध्ये एक समाधानी आहे या पिकामध्ये.
हो, समाधानी समाधानी.
आणि जर आता आपल्याला असं वाटतंय का तुम्ही आता मी बघितलं तुमच्याकडे नवीन झाडांची लागवड तुम्ही केली, याच्या अंतर म्हणजे दोन जे मोठं अंतर येतं त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा आवळा लागवड केली. तुम्ही या आवळ्याचे जे जुने झाड आहे अजून याचं वय किती राहील अजून याच्यानंतर पण?
आवळ्याचं शास्त्रज्ञांच्या हिशोबाने 50 ते 60 वर्षाचा विषय, म्हणजे कलम केलेलं झाडाला. तर आता ह्याला लागवडीला माझे 21 वर्ष झालेले आहेत, तर 50 जरी पकडलं तरी अजून एक 30 वर्षाचा विषय.
अजून 30 वर्षे बाग तुम्ही रिनोव्हेशनला वेळ आहे अजून.
हो हो हो, चांगल्या पद्धतीने उत्पादन देणार. परत बी बाग राहती, पण उत्पादकता कमी होती.
अच्छा,
एज बार होत झाल्यानंतर उत्पादकता कमी होती.
म्हणजे ते 50 एक वर्षानंतरचा विषय आहे तो.
हो, विषय हो हो
म्हणजे आज 50 वर्षापर्यंत जरी पकडलं, 4-5 वर्ष जरी सोडली तर 45 वर्ष आपल्याला एका आवळा शेतीतनं लागवड केल्यापासून उत्पादन भेटून जातं.
हो, उत्पादन मिळते आपल्याला, मिळते. हो.
म्हणजे अतिशय असं सुंदर पीक आहे आणि कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे.
हम्म, हम्म. हो, कमी पाण्यामध्ये येणार पीक आहे.
आता याचा शेतकरी बंधूंनी नक्कीच विचार करावा. आणि तुम्ही काय संदेश द्याल शेतकरी आवळाच्या शेतीबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना?
नाही, ज्यांना पाण्याची कमी, ज्याला कष्ट करण्याची कुवत आहे, थोडंसं आता हे उन्हाळा बहारामध्ये बांधण्याची एवढी गरज नाही, मात्र पलीकडे जो 65 टन माल काढला म्हणजे सिजनेबल माल, त्याला ती झाडं बांधावं लागतात. ती बांधणी थोडी किचकट आहे, थोडं ते त्यात खर्च वाढतो मग. हो, पण कष्ट आहे.
तो एक जर विषय सोडला तर कष्ट आहे त्याच्यामध्ये.
हो, कष्ट जर केलं तरच मग एवढा पैसा आहे.
अच्छा, म्हणजे असं आवळा लागवड केली आणि आपण मुक्त झालो, काहीतरी मिळतंय आणि होतंय, अशातलं आवळा पीक पण त्यातलं नाही.
हो. नाही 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 नाही, मग एवढी रक्कम मिळू शकणार नाही तुम्हाला.
हां, म्हणजे त्याला पण आपण एक चिकाटी ठेवणं आणि नियोजन पूर्ण काम केलं तर त्या आवळ्यामध्ये उत्पादन आहे, हे पण एक तुमच्या बोलण्यातून अनुभवाला येतं आहे.
हो हो हो. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म,
आणि नक्कीच हे शेतकरी बंधूंनी या विषयाचा अवलोकन करावं आणि जिथं पाण्याची कमतरता आहे त्या भागामध्ये आवळा पीक निवडून आणि आपलं उत्पादन घेणं अत्यंत महत्त्वाचं राहील.
हम्म, हम्म. तुम्ही जे विचारला प्रश्न आता मला वयाचा, माझा 58 वर्ष म्हणजे वय दाखवतंय माझं शरीर, कारण सुरुवातीचा माझा खूप संघर्षमय इतिहास आहे. एकतर हे दुष्काळी गाव आहे, अत्यंत पाणी कमी, आणि त्यामध्ये नंबर 1ला पाणी कमी असणारा माणूस म्हणजे मी. एवढी धडपड केली पाण्यासाठी, एवढी धडपड केली. ह्या आवळ्याच्या बागेला 2003च्या दुष्काळात स्वतःचा टँकर घेऊन 48 विहिरीचं पाणी आणलं आहे. 48 विहिरी म्हणजे दुष्काळ असल्यामुळं कुणी काही पिकच केली नव्हती, पण साठलेलं पाणी, ज्या विहिरीत पाणी दिसल तिथं समर्सिबल स्वतःचा 3 HPचा पंप टाकून टँकरबरोबरच असायचा. त्या माध्यमातून ही आता 4 वर्ष वयाची बाग आहे, पण पलीकडली 21 वर्ष वयाची बाग आहे ती आवळ्याची, त्या विषयावर बोलतोय मी, पलीकडली बाग. तर त्या ब्रह्मदेवाला सुद्धा म्हणजे माझी म्हणजे अडचण समजून घ्यावी लागली. आणि आत्ता गावामध्ये रिच माणूस मी पाण्याच्या बाबतीत रिच ह्या माध्यमातून की 1.5 एकर क्षेत्राचं शेततलाव केला आणि विहिरीची खोलीसुद्धा 105 फूट केली, 100 फुटाला आडवं बोरिंग केलं आणि जे शेतातलं पाणी वाहून जातं ती विहिरीचं पुनर्भरण केलं. ह्या माध्यमातून माझा शेततलाव दरवर्षी नियमित भरतो. 2020ला शेततलाव झाला त्यावेळेसपासून आमच्या उत्पन्नामध्ये सातत्य आहे, उत्पन्नामध्ये पूर्णपणे सातत्य. आणि कोरोनाच्या कालावधीत आवळ्याच्या किमती गगनाला भिडल्या होत्या. 20, 21 आणि 22, 8 एकराचं माझं आवळ्याचं उत्पादन 1 कोटी 8 लाखाचं झालेलं आहे. हा त्यातून आपल्याला खर्च वेगळा करावा लागेल, पण 1 कोटी 8 लाख रुपये, कारण रेट वाढले होते 20, 21, 22, 3 वर्षाचं उत्पादनाची बेरीज मारलेली 1 कोटी 8 लाखाची माझी 8 एकरातली.
आता दीप ज्योती जीवामृत जो फिल्टर आहे, इथून फक्त 150 फुटावरती ते सायपडणी ह्या बॅलरमध्ये मी घेतो. ते 1200 लिटरचं आहे तुमचं, ते हे सगळे बॅलर इथं भरून घेतो आणि इथून माझ्या शेताला सेंचुरीतनं पूर्ण शेताला मी देतो. इथून जास्तीत जास्त यांत्रिकीकरण किंवा मजुराची बचत ह्या पद्धतीने केलेलं आहे. आणि टुल्लू मोटर ही समजा तुम्ही पलीकडे बसवलेली नव्हती, ही तर ही टुल्लू मोटर म्हणजे दीपज्योती जीवामृत फिल्टरमध्ये त्या 10,000 लिटरच्या टाकीतलं जर मटेरियल पलीकडे टाकायचं म्हटलं फिल्टरसाठी, तर ह्या मोटरीचा वापर करतो मी.